पोलीस स्टेशन खंडाळा हद्दीतील मौजे रोहडा येथून अंमली पदार्थ विक्रीकरिता बाळगून असणाऱ्या एकास ताब्यात घेऊन केला 2 किलो 182 ग्राम गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे सुरू राहणार नाहीत व अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन व्हावे, तसेच कोणत्याही अंमली पदार्थाची विक्री, वाहतूक, साठवणूक जिल्ह्यात होऊ नये याकरिता प्रभावी कारवाई करण्याचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्याचे अधिस्थान पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यावरूनच स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक अशा स्वरूपाची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करीत असताना दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की मौजे रोहडा येथील गजानन किसन टोपे याने त्याचे राहते घरात विक्रीकरिता गांजाची साठवणूक केली आहे. अशा प्राप्त माहितीवरून पथकाने तात्काळ वरिष्ठांना याबाबत अवगत करून पोलीस निरीक्षक श्री नंदकिशोर पंत, पोलीस स्टेशन वसंतनगर व शासकीय पंचासह मौजे रोहडा येथे जाऊन इसम नामे गजानन किसन टोपे याच्या घराची घरझडती घेतली असता घराच्या हॉलमधील लाकडी पलंगात विक्रीकरिता आणलेला 2 किलो 182 ग्राम गांजा, मोबाईल फोन तसेच गांजा पॅकिंगकरिता लागणारी सीलिंग मशीन, प्लास्टिक पन्नी या साहित्यासह एकूण किंमत 51,964 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपीविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारांवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलमान्वये पोलीस स्टेशन खंडाळा, तालुका पुसद इथे गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीस पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन खंडाळा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस अवैध धंदे, शस्त्र बाळगणारे गुन्हेगार, उघड गुन्हे उघड करणे तसेच गुंगीकारक औषधद्रव्याची तस्करीचे उच्चाटन करण्यास बद्ध असून यासंबंधी कोणतीही माहिती असल्यास ती माहिती जनतेने पोलिसांना कोणताही संकोच न करता तसेच कोणतीही भीती मनात न बाळगता पुरवावी व पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री पवन बनसोड, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक नंदकिशोर पंत, पोलीस स्टेशन वसंतनगर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री आधारसिंग सोनोने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक अमोल राठोड, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस अंमलदार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.